आज खरं म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने ऐतिहासिक असलेली या भूमीमध्ये खरोखरच विकासाचा पाऊस पडला आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यात एवढा निधी एकही आमदार, खासदार, मंत्री कोणी दिलेला नाही आहे. आज या जुन्नर शहरामध्ये वटावट्यावर चर्चा आहे, लोक बसतात काय एवढा निधी कसं काय आला म्हणून, तर ते अतुल शेठ आहे आणि अजितदादाजी त्यांची काय जवळीक काय आपल्याला माहित नाही. संध्याकाळी सात वाजता नमाजीला जात असताना काल अतुल शेठचा फोन आला, फिरोजभाई साडेसात कोटी रुपयाचे नियोजन करा, कुठं कुठं टाकायचं आहे ते सांगा आणि त्याची यादी तयार करा. तर यादी करत असताना रात्री नऊ वाजेपासून तर रात्री एक वाजेपर्यंत राजू, तौसिफ, अझीमभाई, मुन्ना कासम, समदभाई इनामदार आम्ही सगळे बसलो होतो. एक वाज एक वाजेपर्यंत एकोणचाळीस कामाचं नियोजन केलं. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक आळीमध्ये कुठं कुठं कसं कसं काम टाकायचं आहे त्यांना विचारलं. ज्यांच्या इथं काम टाकायचं आहे त्या मोहल्लेवाल्यांना विचारलं, तुमचं काय काम टाकायचं आहे, काय करायचं आहे ते सगळ्यांना विचारलं. आणि ते एकोणचाळीस कामं आज ज्यांची का साडेसात कोटी रुपये बसवले. मित्रांनो, राजकारण होतंय, राजकारण करतात लोक, पण सगळ्या समाजाला घेऊन, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन राजकारण करणारा एकच माणूस अतुल शेठ बेनके. आणि अतुल शेठ बेनकेला मी गवाही देतो, तुम्ही कोणत्याही पक्षात जा, तुम्ही कोणत्याही बरोबर जा, आम्ही अतुल बेनकेचे कार्यकर्ते आहे. आज या माईकवर बोलतोय मी. आज तुम्ही आम्हाला निधी दिला, भरभरून आम्हाला लोकांना बोलायला जागा झाली, आम्ही काम करून घेणार. आणि नक्कीच अतुल शेठ तुम्ही आमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर राहणार. आता मला वाटतं मयूर साहेबांनी बोललं, मयूर सरांनी बोलले का जागेवर आरक्षण आहे, या जागेवर आरक्षण आहे, त्या जागेवर आरक्षण आहे. एक पंधरा वर्ष मी नगरसेवक राहिलोय. इथे एक जागा आहे, त्याच्यामध्ये कोंडवाड्याचं आरक्षण आहे. आजपर्यंत कोंडवाडा झालेला नाही, मोकाट जनावर गावातच फिरतात. शाळा राहिलेले नाहीये, परंतु शाळेसाठी आरक्षण ठेवलेले आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आरक्षण टाकलेले आहेत आणि त्याचा डी पी आर एकोणीसशे दोन हजार दहा मध्ये आलाय. पंधरा वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये जो डी पी आर चेंज होतोय, अतुल शेठना मी विनंती करतो, पण दोन हजार पंचवीसच्या अगोदर डी पी आर चेंज करताना ज्या गोरगरिबांच्या जागेवर आरक्षण टाकलेलं आहे तो आरक्षण काढण्यात यावा.
कारण शाळा कुठंच नाहीये. शाळेसाठी खेळाचे मैदान, शाळा बांधण्यासाठी जागा, कोंडवाडा बांधण्यासाठी जागा, सगळी जागा. एक काय आहे, ज्यासाठी जे शाळा ज्या गोष्ट राहिलेलीच नाहीये त्याचं आरक्षण ठेवायचं कशाला? तुम्ही आमदार साहेबाला विनंती करतो का ते त्यांनी त्यांच्यामध्ये त्यांनी लक्ष घालून तेवढे जे जे काही जागा असतील गोरगरिबांची त्यांची काढून द्यावा. आता इथे एक शाळा आहे, कब्रस्तानची जागा होती, या इथं मागच्या बाजूला शाळा, कब्रस्तानची जागा होती, पीरजाद्यांची जागा, आरक्षण टाकलं, शाळा बनवली, अख्खी जागा पूर्ण काय दोन एकर तीन एकर जागा असेल सगळ्यांना आरक्षण टाकलं, सहा गुंठ्यामध्ये शाळा बनवली, शाळा चालली नाही. शेवटी शेवटी नगरसेवक असताना मी जाऊन पाहिलं तर मास्तर किती, सहा, पोरं पाच, पाच मुलं आणि सहा टीचर्स. त्याच्यानंतर ही शाळा ठराव करून एक नंबर शाळेमध्ये आपण विलीन केली आणि ती शाळा आता अजून असंच पडलेली, जागा सुद्धा अशीच पडलेली आहे. जी जागा शाळेसाठी तुम्ही आरक्षण केलेली आहे ती जागा शाळेसाठी जर तिथं शाळा नाही तर ती जागा ज्यांची तुम्ही शाळा घेत जागा घेतलेली आहे त्यांना जागा परत द्यायला पाहिजे. आमदार साहेबाला परत एकदा विनंती करतो आणि आमदार साहेबांनी आपल्या जुन्नर शहराला हिंदू मुस्लिम सगळ्यांना एकत्र मिळून त्यांनी आपल्या विकास कामासाठी एवढा निधी दिलाय. मी जुन्नर शहरासाठी जुन्नर शहरातर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सत्कार आपण सर्वांनी केला, उपस्थित हिंदू आणि मुस्लिमचे सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधूंना, आज सकाळपासून आपण जुन्नर शहरामध्ये अनेक विकास कामाचे भूमिपूजन उद्घाटन करण्यासाठी फिरतोय. उशीर बराच झालाय, अजूनही मला महाशिवरात्राच्या कीर्तनासाठी एका ठिकाणी जायचंय दुर्गम भागात. पण इकडे येत असताना मेन त्या शुक्रवार पेठेतल्या ज्या चौकात जे सातत्याने खूप पाऊस पडला तर का माझ्या घरामध्ये सारखं ते पाणी जायचं आणि घरातल्या महिलांना त्रास व्हायचा, म्हणून ते चौकातच आपण पावसाचं पाणी वाहून जाण्याकरता एक गटर केली आणि अंडरग्राऊंड ते पाणी एका नालीमध्ये काढलं, जेणेकरून कितीही रात्री जरी पाऊस झाला तर तिथल्या परिसरातल्या घरामध्ये पाणी शिरणार नाही आणि ते शांतपणे झोपू शकतील, असं चांगल्या पद्धतीचं त्यांनी विश्वास मला तिथल्या विशेषतः महिलांनी बोलून दाखवलं. आणि म्हणून असं काम करत असताना आम्हाला निश्चित प्रकारे ते समाधान वाटतं. खाली आल्यानंतर आपल्या दशकऱ्या घाटासाठी मोठा निधी दिलाय, किती साठ लाख आहे ना, पन्नास लाख रुपये दिले आणि अजूनही द्या म्हणतात.
आता देऊ, आमचं द्यायचं कामच आहे, पण आहे या कामात कितपत काम पूर्ण होतं त्याच्यानुसार आपण पुढचं ठरवू. पुढं आल्यानंतर डबडे वस्तीतल्या आपल्या अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं भूमिपूजन आपण केलं. मला अजूनही आठवतं, तिकडचं एक कुठलं तरी पीर बाबाचं मंदिर आहे, तिथं दोन वेळेस मी यात्रेला आलो होतो. तिचे काम घेतले का आपण?
आपण जाहीर केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन फंड टाकला.
टाकलं ना, बरं ठीक आहे, काय हरकत नाही. त्याचं एक काम आपण करणार आहोत. आता इथं शनेश्वर मंदिराच्या हे जीर्णोद्धार आणि नवीन निर्माण करायचं. जुनं पुरातन मंदिर, जागा खूप मोठी आहे, खूप लोकांची आस्था त्या मंदिरावर आहे आणि ते शनेश्वर महाराजाचा आशीर्वाद पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आहेत, असे सर्वजण तुम्ही मानता. आणि ह्या सगळ्या मंदिराला पन्नास लाख रुपयाचा निधी आम्हाला देता आला, हे मी अभिमान सांगणार नाही, पण हे आमच्या नशिबी ते भाग्य आलं असं मी समजतो आणि आमच्या हातातून ते काम होतंय. हे निश्चित प्रकारे कार्य हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं नसतं. आणि एवढे काम केल्यानंतर मयूरने अजूनही बरेचसे कामांचा इथं उल्लेख केला. मी तुम्हाला आजच सांगतो की आत्ताची आपण जे नगरोत्थानमधून जुन्नर शहराच्या विविध विकास कामांसाठी आपण जो निधी देणार आहे त्या जवळपास साडेसात कोटी रुपये आपण मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणासाठी आपण तो देतोय आणि साडेसात कोटी हिंदू समाजाच्या त्यांच्या एरिया आणि त्यांच्या मंदिर आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपण करतोय. त्यातला जवळपास एक कोटी रुपयाचा निधी मी तुमच्या हे जे काही मागणी केलेली आहे ते शनेश्वर मंदिराला अजून पंचवीस लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये घेतो. लक्ष्मी मातेचं मंदिर लहुजी वस्ताद नगर याच्या निर्माण करण्यासाठी पंधरा लक्ष रुपयाचा निधी त्या यादीमध्ये घेतोय. त्याचबरोबर काळे समाजाचा कालिका माता मंदिर सभा मंडपासाठी दहा लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये आपण घेतोय. आणि जे धोबी समाजाचा सभा मंडप करायचा आहे, बौद्ध वस्तीचा असणारा त्यांचा हक्काचा एक सभागृह करायचा आहे आणि इथं खालच्या बाजूला असणाऱ्या मुस्लिम समाजाच्या साठी जो सभागृह करायचा आहे तिथं जो जी प्लॉट आहे, मी आताच सीओनशी बोललेलो आहे, त्यांचं प्रपोजल ते तहसीलदाराकडे उद्याच पाठवतील आणि त्याची रितसर मोजणी करून या तिन्ही सभागृहांना पन्नास लाख रुपयाचा निधी मी त्या यादीमध्ये निश्चित प्रकारे आता घेतो. अशा अनेक कामं या जुन्नर शहराच्या प्रती विविध समाजाला, त्यांच्या धर्माला, या सगळ्या गोष्टीला आपण जेव्हा आता करतोय, हे शक्य झालं अजित पवारांमुळे. आणि ते का झालं नगरोत्थान किंवा नगरपालिकेचा पैसा समजा ह्या मंदिरावर खर्च करायचा असेल तर नियमामध्ये या मंदिराची जागा त्यांनी नगरपालिकेच्या नावावर करायची तर आता पैसे देत आहेत. पूर्वीचे लोक म्हणायचे नाही पैसे मिळाले तरी चालतील, आमची पुढची पिढी करेल, त्याच्या पुढची करेल, पण जागा आपल्या देवाच्या नावावर नगरपालिकेच्या करायची किंवा मुस्लिम समाजाची मस्जिद असेल, मदरसा असेल, त्यांची नाव नगरपालिकेच्या करायची, म्हणजे जागा नगरपालिकेच्या नावाने करायची, हे कोण तयार होत नव्हतं. अजितदादांनी याच्यातून मार्ग काढला. लोकांच्या हितासाठी त्यांच्या गरजेनुसार आपण जर त्यांना पैसे खर्च करायला देत असेल तर त्यांच्या फक्त साध्या एका एनओसीवर त्यांना पैसे द्यायचे, जागा नावावर करून घ्यायची नाही, असं दादांनी त्याच्यात मार्ग काढल्यामुळे हे सगळे पैसे आपल्याला येत आहेत, म्हणून त्यांचं आभार मानावं तेवढं थोडं आहे. निश्चित प्रकारे वल्लभशेठ बेनके साहेबांनी खूप दीर्घकाळ या तालुक्यावर नेतृत्व केलं, आपण सर्वांनी प्रेम केलं. त्यांच्याही मनातला प्रत्येक ठिकाणचे जे जे कामं होती त्यांनी बरीचशी केली आणि काही त्यांचे स्वप्न होतं ते पुढे घेऊन जाण्यासाठी आम्हाला निश्चित प्रकारे ते कार्य पुढे घेऊन जायचं आहे. आत्ताच ते कन्सल्टंट आले होते नावरकर नावाचे, शासनाने त्यांना नेमलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादांनी वडज धरणाच्या इरिगेशनच्या ॲक्वायर्ड लँडमध्ये एक नवीन शिवनेरी संग्रहालय निर्माण करण्याचं काम केलं आहे. दीडशे कोटी रुपयाचा निधी त्याच्यावर दिलेला आहे आणि ज्याचं काम आम्ही आता लगेच चालू करण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचे दालनं आहेत, इतक्या चांगल्या प्रकारचे आपण त्या दालनात गेल्यानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तरुणांशी तरुणांशी बोलताना आणि त्यांची शौर्यगाथा त्यांच्या समोर त्यांच्या डोळ्यामध्ये समोर दिसेल की आपल्या समोरच घडते अशी, अशा प्रकारचे तिथं खूप मोठ्या प्रकारचे शो आहे. आता मी जास्त त्याच्या खोलात जाणार नाही, पण असे अनेक nine D show, hologram show आणि ही जे कामं दणादण मी तुमच्या समोर वाचून दाखवते की जे आपण करणार आहे हे त्यांच्याशिवाय शक्य नाही. पण आज नगरपालिकेमध्ये जरी प्रशासक असले तर प्रशासक म्हणून इथं सीओ नगरपालिकेचं काम हाताळत आहेत आणि ज्या छोट्या छोट्या मूलभूत गरजा आमच्या नगरपालिकेतल्या हद्दीतल्या सर्व विशेषतः महिलांच्या असतील, एका साईडच्या घरांना त्यांचं सांडपाणी सोडण्यासाठी जागाच नाही, कडेला डांबरी रस्ता आहे, त्या गल्लीमध्ये शेजारी आपल्याला एक दोन चेंबर टाकून काही ठराविक अंतराचा पाईप टाकला तर ते लगेच पूर्ण होतं. माझी तुम्हाला एक सूचना आदेश आहे की मी आज ज्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये या कामांच्या उद्घाटनासाठी आलोय ते गटारीचं काम इथून पुढच्या आठ दिवसात झालं पाहिजे. होणार?
नाही होणार. आणि हे काम तुम्ही सर्वांनी इथं आला, तुमचे वडील गेल्यानंतर दशकविधी झाल्यापासून मी आपलं उपरणं डोक्याला बांधतो, मी कुठं काय सत्कारही घेत नाही, टोपी घालत नाही, फेटाही बांधत नाही. पण तुम्ही सांगितलं वारकरी फेटा बांधणार आहे, नको मला फेटा बांधायला, आहे ते बरं आहे. सांगितलं आम्ही कोणालाच वारकरी फेट कोणालाही बांधत नाही, तुम्ही आहे म्हणून बांधतोय. आणि म्हणून ते जे आपले संस्कार आहेत ते पहिले टिकवले गेले पाहिजे आणि ते टिकवण्याचं काम आम्ही करतोय आणि त्या योग्यतेचे तुम्ही मला समजले म्हणून मी तयार झालो आणि म्हटलं माझ्या डोक्यावर तो फेटा बांध. शेवटी ही जी आहे ही आपली संतांची, आपल्या अध्यात्माची, ही आपली महाराष्ट्राची आणि जुन्नरची ओळख आहे. आणि एवढे सगळे विकास होत असताना, पुढची पिढी अत्यंत हुशार होत असताना अजूनही आपली घोडदौड होईल, पण पुढची पिढी ही संस्कारक्षम झाली पाहिजे याची काळजी पण राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून त्याच्या स्वतःपासून त्यांनी सुरुवात केली पाहिजे. तो समाजामध्ये कसा वागतो, कसा बोलतो, काय वल्गना करतो, त्याचं चारित्र्य कसं आहे, तो कशा पद्धतीने कुठं फिरत असतो, हे ते राज्यकर्त्यांनी सांभाळणं खूप गरजेचं आहे. कारण एखादा लोकप्रतिनिधी हा जनतेचा लोकप्रतिनिधी रोल मॉडेल असतो आणि तो काम करत असताना समाजाला एक चांगली दिशा मिळेल या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. ही शिकवण वल्लभशेठ बेनके साहेबांची आम्हाला आहे आणि ती पुढे आम्ही करत राहणार. इथं मी एकाचं नाव घेणार नाही, पण ज्यांनी ज्यांनी या सगळ्या कामाचं सगळे नियोजन केलं, विशेषतः आमच्या सर्व आगरपेठ आणि परिसरातले सर्वच, मी आता एकाचं नाव घेणार नाही, सगळ्या तुम्ही सगळे माझ्या महिला, सर्व तरुण कार्यकर्ते यांनी जे नियोजन केलं हे निश्चित प्रकारे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. मला इतर जे काही शहरातले नेते इथं आलेले आहेत त्यांनाही विनंती करायची आहे की पुढच्या कार्यक्रमांचे आणि त्याचे नियोजन पण तुम्ही इथून आदर्श घ्यावा, असंच तेवढी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महाराष्ट्रातलं आणि जुन्नरमधलं भविष्य हे अत्यंत उज्ज्वल आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं रयतेचं राज्य हे सन्माननीय दादांच्या नेतृत्वाखाली आपण चांगल्या पद्धतीने निर्माण करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.